अल्पवयीन मुलांकडून परप्रांतीय तरुणांना मारहाण करून लुटले. उजळाईवाडी येथील घटना, चौघे ताब्यात. उजळाईवाडी, तालुका करवीर येथे मंगळवारी रात्री 10:30च्या सुमारास गॅस टाकी घेऊन घरी परतणाऱ्या दोन परप्रांतीय तरुणांना चार अल्पवयीन मुलांनी अडवून मारहाण करत मोबाईल आणि रोख रक्कम लुटल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी रवी भारतसिंग मोरे, वय 19, राहणार विमानतळ रोड, साळुखेनगर, उजळाईवाडी, मुळगाव बागबार खांद्रा, तालुका झिरण्या, मध्य प्रदेश या तरुणाने गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी चार अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री 10:30च्या सुमारास रवी मोरे आणि त्याचा मित्र अमरेश तेरसिंग वास्कले, सध्या राहणार उजळाईवाडी, हे गॅस टाकी दुरुस्त करून मणेरमळा येथून उजळाईवाडी येथील आपल्या खोलीकडे परत येत होते. यावेळी माळरानावर बसलेल्या चार अल्पवयीन आरोपींनी त्यांना अडवले आणि तुमच्याकडे जे असेल ते द्या अशी मागणी केली. फिर्यादी व त्यांच्या मित्राने या मागणीला विरोध करताच आरोपींनी त्यांना काठीने आणि लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. या मारहाणीत रवी मोरे आणि अमरेश वास्कले हे दोघे गंभीर जखमी झाले. हल्लेखोरांनी जखमी तरुणांच्या खिशातून रोख रकमेसह एकूण 9,500 रुपयांचा मुद्देमाल हिसकावून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच गोकुळ शिरगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत चारही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास सुरू असून या घटनेने परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.